कर्मवीर रामरावजी आहेर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचा बारावीचा निकाल 97.32% लागला. देवळा प्रतिनिधी. कर्मवीर रामरावजी आहेर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचा निकाल 97.32% लागला असून कला शाखेचा निकाल 98.39%, विज्ञान शाखेचा निकाल 99.61%, किमान कौशल्य शाखेचा निकाल 90% लागला असून विद्यार्थी व पालकांमध्ये सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसले. कला शाखेत प्रथम क्रमांक अश्विनी किशोर पवार हिने 74.83% मिळवून यश संपन्न केले. द्वितीय क्रमांक नेहा ज्ञानदेव सावंत 74.50% मिळवत यश संपादन केले, तर हर्षाली भिका चव्हाण हिने 73.83% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. तर विज्ञान शाखेत रोशन दिगंबर भदाणे 84.33% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक यश मोठाभाऊ सूर्यवंशी ह्याला 83.33% गुण मिळाले, तर तृतीय क्रमांक अपूर्व पोपट पाटील ह्याने 79.33% गुण मिळवून विज्ञान शाखेचा उच्चांक कायम ठेवला. वाणिज्य शाखेत प्रथम मयुरी गोरख पवार, द्वितीय क्रमांक यश दीपक पाटील 80.17%, तृतीय क्रमांक कोमल नामदेव पाटील 79.33%. किमान कौशल्य शाखेत प्रथम वैष्णवी ईश्वर परदेशी 73.67%, द्वितीय ज्योती लहू आहेर 83.63%, तृतीय स्नेहल राजेंद्र शेवाळे 62.50%. अशा प्रकारे सर्व शाखांची टक्केवारी मिळवत कॉलेजचा निकाल 97.32 टक्क्यांवर ठेवला. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्राचार्य माननीय हितेंद्र बापू आहेर, संस्थेचे सचिव प्रोफेसर डॉक्टर मालती आहेर, प्रशासन अधिकारी बापूराव अंदळ, उपप्राचार्य आर्यन निकम, प्रवेशक SY Patil, उपप्राचार्य डॉक्टर जयवंत भदाणे, डॉक्टर DJ साहेब, प्रबंधक दिनेश वाघमारे, प्राध्यापक JP Borse, प्राध्यापक DS Patil, प्राध्यापक AS Gujare, प्राध्यापक विष्णू केदारे, प्राध्यापक दीपक पवार, प्राध्यापक शेळके सर, प्राध्यापक SM Nikam sir, प्राध्यापक डॉक्टर सरिता कुटे, प्राध्यापक श्रीमती madam Tupe sir, Sanjay sir, Rajat sir, Bachhav sir, Sushant Bhadane sir, Tushar Deore, Bahiram आदींनी सर्व कॉलेजचे पदाधिकारी, सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.